नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल Learn with Gajananवर स्वागत आहे. नूतन आदर्श महाविद्यालय उमरेड येथे वार्षिक सांस्कृतिक महोत्सवात माजी विद्यार्थ्यांच्या हितगुज कार्यक्रमात महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी श्री शांतारामजी राऊत सर यांच्या काष्ठशिल्प प्रदर्शनीचे तसेच महाविद्यालयाच्या वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर बाबळे सर यांच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त चित्र प्रदर्शनी तसेच विज्ञान विभागातर्फे विद्यार्थी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये माजी विद्यार्थी तसेच माजी आमदार उमरेड मतदारसंघ श्री सुधीरजी पारवे यांनी या प्रदर्शनीला माजी विद्यार्थी म्हणून सदिच्छा भेट देऊन आयोजकांचे कौतुक केले. याप्रसंगी आमच्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर कुंजलवार सर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये सांस्कृतिक विभागाचे प्रमुख सन्माननीय डॉक्टर उपाध्याय सर, वनस्पतीशास्त्र विभागाचे प्रमुख सन्माननीय doctor Mate sir, doctor Bahadure ma'am, doctor Bable sir, doctor Raut sir, doctor प्राध्यापक बावनकुळे सर, प्राध्यापक मांडवकर सर आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा प्रदर्शनीला भेट देण्याचा कार्यक्रम इथे पार पडला.
आवाज थोडा कमीच घ्या. गाणे वाटलं ते तुम्हाला जे वाटतं ते वाजवा आणि जास्तीत जास्त ठीक आहे, करायचं सुरुवात.
सर, आपले माजी विद्यार्थी शांतारामजी राऊत यांची काष्ठशिल्प प्रदर्शनी.
माजी विद्यार्थी आहेत. उपाध्याय सर या.
इधर आ गया था वाशरूम में, बताना चाहिए कल हम
हरीशजींना आवाज द्या. ए, झालं? हरीशजींना बोलवा ना.
असं बोलायचं होऊ द्या ना, त्यांचं असं आकलन होऊ द्या. अरे भाऊ, कसं काय?
खाली पुन्हा शांताराम भाऊ आहेत का?
या या.
हो ना, मी म्हणलो कुठं आहे का का दवडला का नाही बा म्हणलं. हा भाऊ.
या या हरीशजी या.
दोन चार प्रश्न घ्यायचे आहेत.
भाऊच्या प्रदर्शनी आपण पाहता पाहताच मोठे झालो.
आता पाहून राहिला ना.
शांताराम भाऊचं काम म्हणजे वेगळंच आहे. आणि खरंच उमरेडमध्ये हे व्हायला पाहिजे.
आणि आपले माजी विद्यार्थी आहेत ना, म्हणून आपण माजी विद्यार्थ्यांचा सहभाग आहे या कार्यक्रमात.
कारण भाऊ खूप जुने विद्यार्थी आहेत आपले.
हो, हे बरोबर.
भाऊचे अगोदरचे विद्यार्थी आहेत शांताराम भाऊ.
हो, हे तर बाबा प्लेअर होते ना. वाटते रिटायर झाल्यासारखे.
जंगली होते ना भाऊ आपले. काय का भाऊ? हे कुठं जंगल?
हे बुकी तुला घेऊनच राहिली.
नाही, तुम्ही त्यांना नका म्हणू. शांताराम भाऊ बोलवते, तुम्ही येत नाही.
नाही नाही सर.
आता लोक चांगले बरोबर तालुक्यात आहे. आता उद्यापासून शाळेचे विद्यार्थी येणार वेगवेगळ्या वेगवेगळ्या शाळेत.
हां, त्यांचा तो
हा बनवलाय.
राऊत सर.
7 तारखेला. हा, कोणता कार्यक्रम ठेवायचा इथे?
हे हे रेअर आहे.
हा
रेअर आहे.
हा हो हो
घरी ठेवायसाठी हे आपण घरी सुद्धा ठेवू शकतो. म्हणजे आपल्या घरी पेन ठेवायला मुलाबाळांना जास्त
हो हो
बाबूच आहे.
प्लास्टिकच्या ऐवजी याला अल्टरनेट होऊ शकते बाबू, असं आहे.
हो बर.
भाऊंनी वन विभागात नोकरी करत असताना वन विभागाच्या प्रत्येक वस्तूचा पुरेपूर उपभोग आणि उपयोग करून घेतला.
नमस्कार नमस्कार दीदी, नमस्कार नमस्कार. हो हो, मी बोलतो तुझ्यासोबत.
त्याच्यात आणखी एक शौकीन आपलं जंगलात पाहिजे भाऊ.
सर, 2 मिनिटं आपण संवाद साधू.
असं म्हणा.
तर अलीकडे काष्ठशिल्पाचं महत्त्व नवीन विद्यार्थ्यांमध्ये अधोरेखित करणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने शांतारामजी राऊत आपले माजी विद्यार्थी यांनी ही उत्कृष्ट प्रदर्शनी इथे लावलेली आहे.
माझी
आणि आमच्या मॅनेजमेंटची ही लोक आले होते काल, जाचक सर यांनी सुद्धा शब्द दिला आहे की एकतर आम्ही हे कॉलेजसाठी किंवा मग कोर्टामध्ये त्यांचे कोणी मित्र आहेत ज्यांना याची खूप जाण आहे तर ते खरेदी करणार आहे.
हो, सचिव. बरोबर. हो, अच्छा,
कारण यांनी प्रदर्शनी तर लावलीच आहे, सोबत हे सर्व विक्रीसाठी पण उपलब्ध ठेवलं आहे.
अच्छा,
तर या अनुषंगाने तुम्ही शांतारामजींना धन्यवाद रूपी दोन शब्द बोला.
हो. शांतारामजी राऊत साहेब वन विभागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची सर्व्हिस झालेली आहे. शांतारामजी राऊत हे आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहे. हे तुमच्या आमच्यासाठी फार गर्वाची गोष्ट आहे की शांतारामजी राऊत साहेब या फॉरेस्ट विभागामध्ये काम करत टाकाऊ वस्तूपासून, कचऱ्यापासून कला कशी निर्माण करता येईल हे शांतारामजी राऊत साहेबांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर वन विभागामध्ये नोकरी करून एक उत्कृष्ट प्लेअर, एक उत्कृष्ट रनर म्हणून नॅशनल लेवलवरती पण खेळासाठी गेलेले एक आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत आणि त्यांनी बरेच मेडल या खेळाच्या याच्यामध्ये पण मिळवलेलं आहे. मला आनंद आहे या गोष्टीचा की या महाविद्यालयाचे एक विद्यार्थी राजकीय क्षेत्रातही आहे, सामाजिक क्षेत्रात आहे, नोकरी पेशातही आहे आणि कलाकार आहे, विविध प्रकारचे कलाकार. याचा सार्थ अभिमान मी या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष म्हणून आमचे सगळे सहकारी पण या ठिकाणी हरिजी आहेत, सहकारी आहेत, त्या ठिकाणी आम्हाला गर्व आहे. तर या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आता वय वाढत चाललं, जरी वय आता 65 झालं असेल, किती झालं? 66, अंदाज थोडासा हे झाला, 65-66 झालं वय, तरी काही ते तरुणांना अजूनही लाजवतात बरं का. आम्हाला याचा गर्व आहे. तुम्ही अजून धीरे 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 सामाजिक क्षेत्रात हे काम करता आणि लोकांना, नवीन लोकांना एक प्रेरणा वेगळी देत आहे की या याच्यामध्ये नवीन नवीन संकल्पना बांबूवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च चालू आहे. सरकार त्याच्यामध्ये विविध उपक्रम करत आहे. या बांबूपासून खाण्याच्या वस्तू पण त्या ठिकाणी नवीन नवीन बांबूच्या याच्यामध्ये होतात आहे, औषधी तयार होतात आहे, बरेचसे मटेरियल्स तयार होत आहे, बेड होतात आहे, सोफे होत आहे, अशा अनंत गोष्टी होत आहेत. चांगले कॉटेजेस पण याच्या माध्यमातून बांबूपासून होतात आहे. ते तुम्ही टाकाऊ वस्तूपासून ह्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रदेशात आंध्राची येथे काष्ठशिल्प तुम्ही तयार केलं टाकाऊ याच्यापासून, तिकडे खजुराहोची हे तयार केली, म्हणजे विविध याच्यातल्या इनोव्हेटिव्ह गोष्टी तयार केल्या. तर ह्या याच्यासाठी तुम्हाला हा छंद कसा का तुम्हाला जडला?
हे माझे मोठे भाऊ दौलतराव राऊत हे काष्टशिल्पी कारण्याला असताना हे बांबूपासून वस्तू बनवत होते आणि त्यांना ते बनवत होते आणि त्यांना आवडायचे, जे जे त्यांना त्यांच्याकडे जायचे त्यांना खूप आवडायचे ते.
ती प्रेरणा तुम्ही घेतली?
ते प्रेरणा मला मिळाली.
वा वा वा.
मी ते स्वतः घेतली आणि त्यांच्यापासून मग मी वस्तू जंगलात ड्युटी करायची आणि ते वस्तू आणून ठेवायच्या आणि मग असं करता करता याच्यावर हे निघते, ते निघते, अशा प्रकारचं मी जमा करतो.
ती प्रेरणा घेतली,
मग एवढंच आहे, मी विक्री केली नाही,
विक्री केली नाही. ही दाखवण्याकरता म्हणजे मोटिवेशनल हे सगळं करण्याकरता मी वन विभागामध्ये नोकरी करून हे सगळं संकलन करून नवीन नवीन युनिटी आयडिया तयार केल्या.
फक्त दाखवणं आपल्या. हा.
आपण याचं अवलोकन करून नवीन अजून काही करता येते का नवीन पोरांना?
हा, विद्यार्थ्यांना
जसं एखादी आर्टिस्ट असतो, BFA झाला किंवा नाही झाला तरी तो हुबेहूब चित्र काढतो आणि ते पेंटिंग काढून मोठ्या मोठ्या शहरामध्ये मोठ्या अधिक किमतीमध्ये विकू शकतात, म्हणजे त्याचा एक उद्योग तयार होऊ शकतो. तशाच पद्धतीने तुम्ही पण ह्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्याकरता हे एक कास्यचं प्रदर्शन त्या ठिकाणी लावलेलं आहे.
विद्यार्थ्यांना. हो सर.
आम्ही तुमचे आभारी आहोत, कॉलेज पण आभारी आहे.
सरांची माझ्या त्यांनी प्रोत्साहन दिलं मला आणि ताबडतोब घ्या, त्यांनी हे लवकरात लवकर इथे विद्यार्थ्यांना दाखवा म्हणून मला प्रोत्साहन दिलं आणि विद्यार्थ्यांना शिकवायचं असेल तरी शिकवू शकतो असं म्हणून कार्यशाळा घेणार आहे सर.
कार्यशाळा घ्या.
कार्यशाळा घेऊन त्या विद्यार्थ्यांचा उपयोग उद्योग करता येईल.
म्हणजे तुमच्या मनामध्ये हे आहे की माझं तर मी इथे शिक्षण घेतल्यानंतर मला जे काही नोकरी मिळाली, हे माझे मुलं पण मोठे झाले, आता माझं वय वाढत चाललं, पण माझ्या ज्ञानाचा उपयोग माझ्या या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना झाला पाहिजे, ही भावना तुमच्या मनात आहे. फार चांगली गोष्ट आहे. विदर्भात अशी कमी लोक राहतात की अशा पद्धतीने कॉलेजच्या आपल्या लोकांना, विद्यार्थ्यांना डेव्हलप करण्याकरता स्वयंप्रेरणेतून त्या ठिकाणी येऊन हे सांगतात की मी प्रशिक्षण देण्यासाठी तयार आहे. तर हे त्याच्यामध्ये खूप शार्प एकदम अजून काय म्हणतात त्याला, हे अजून याला चांगलं पॉलिश वगैरे करून चांगलं एकदम सुपेरियर दिसेल अशा वस्तू करता आल्या पाहिजे.
हो हो.
काय होते, जो दिखता है वो बिकता है म्हणते ना.
हो. मला BCCFनी नागपूरला बोलवलं होतं.
सोफिस्टिकेटेड
सोफिस्टिकेटेड कला अशा तयार करण्या.
नाही पण भाऊ, सध्याच्या परिस्थितीमध्ये जंगल, वन्यजीव, वन्य प्राणी, पक्षी याच्याकडे विद्यार्थ्यांचा दुर्लक्ष,
हो, दुर्लक्ष, त्यांना इंटरेस्ट नाही आहे, त्यांचा इंटरेस्ट वाढवा,
त्यांना त्यामध्ये कुठेही इंटरेस्ट नाही आहे.
इंटरेस्ट वाढवला
आम्ही भाऊंच्या
वाढवला पाहिजे.
कार्यशाळा
पाठीमागे लागून जंगलामध्ये हे काय आहे ते काय आहे, इव्हन आपल्या कारंजा अभयारण्यामध्ये एवढं काही मटेरियल आहे की अभ्यास करणारा मरून जाईल तरी अभ्यास पूर्ण होत नाही.
बरोबर बरोबर.
PhD करू शकते, PhD करू शकते.
काय होतं सर ते
कारण जुन्या राजांच्या तिथं ते आपण काय भाऊ, ते आपण स्टोन पाहिलं होतं, ते सर्कल स्टोन, जुन्या राजाच्या समाध्या आहेत, बुद्धकालीन मूर्ती आहेत, अशोककालीन लेण्या आहेत तिथे.
हो हो. ते उमरेडकर.
तिथं पुन्हा खोदलेलं काम आहे. आम्ही तर म्हणजे जीवावर उदार होऊन आम्ही जंगलात शिरलो, त्यात मी आहो सोबत भाऊंच्या.
आणि ते तिथे
हो, ते बुलंद
पुलरला लेणी पण आहे, तिथे एक पिक्चर तयार झाला होता मागे.
हो, त्या लेण्या आहेत ना.
हो शूटिंग झालंय
हो, पिक्चर तयार झालं, शूटिंग तयार झालं
पुन्हा त्या सात भोकीचा खूप मोठा इतिहास आहे नागार्जुन काळाशी,
पिक्चर. हा,
खरी गोष्ट आहे.
आणि हे दाखवणारे आमचे बंधू शांताराम भाऊ.
चांगला आहे. तुम्ही फार काय होते ते पक्षी नाही सर, पक्षी. आता हे माइंड एकदम हे प्रसन्न राहिलं पाहिजे, वातावरण सकाळचं वगैरे. घरी आपण हे मिठू मिठू ते पोचतो, चिव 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 झालं पाहिजे. तर काही गोष्टी ज्या नॅचरल याच्यामध्ये आहेत. मी त्या दिवशी कारगावला गेलो एका ठिकाणी, तर कारगावला ते मिथुनजी बाटे यांचे प्रचारात होतो. तर ते म्हणाले, साहेब म्हणे एकदम सुंदर नाश्ता बनवला, म्हणजे नाश्ता करून घ्या. तर त्या हॉटेलमध्ये बसलो, चला काय म्हणतात सगळे आता कार्यकर्ते सगळं नाश्ता करा. ते एका झाडावर एवढ्या चिमण्या होत्या, चिमण्या होत्या नॅचरल, आणि एकदम सुंदर असे आवाज काढायला. चला म्हटलं इथं तर भयंकरच आहे, म्हणजे काही पोसायची गरज नाही. आणि सकाळी सकाळी तो आवाज पण आपल्या मनावरती, माइंडवरती एक चांगली प्रेरणा देण्याकरता त्याचा उपयोग होतो सर. तर हे निसर्गामध्ये फार ताकद आहे, ते तुम्ही करताय.
खूपच ताकद आहे निसर्गात.
हा,
निसर्गाचा सदुपयोग व्हायला पाहिजे त्यासाठी आपल्याला.
ते करा, ठीक आहे, आनंद आहे.
आणि भाऊ होते कसं आहे की जंगल पर्यटन करते वेळी.
हो.
मॅडम या. मॅडम, तुम्ही सांस्कृतिक मंडळाच्या अध्यक्ष
Yes sir.
आपल्या सांस्कृतिक मंडळाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष या आहेत.
असं का?
यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सगळेच कार्यक्रम सुरू आहे.
असं का?
माजी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम यांच्यामुळे झाला असं आपण म्हणू शकतो.
वा वा, आभारी आहे बुवा तुमचा.
नाही, बाकी टीम आहे, बाकी टीम आहे, पण आमच्या त्या अध्यक्ष आहे.
हा. आणि तुमच्या शिक्षकांच्या वेळा असेल का?
आता ते आहे ना, आपण
अरे माझा मोबाईल रे, ए मोबाईल माझा.
हम लोग डांस किए तो बच्चे उठकर भागने लगे साहब.
हा,
बोले कि चलो हो गया.
मी काय म्हणतो, टीचर्सचे पण एखादे डान्स झाले पाहिजे. का होते, आम्ही जिल्हा परिषद शिकायचो ना, मी सांगतो म्हणजे आता काय ते नाही आठवणी येते. तो कैसा होता था सर कि वो टीचर लोग खेल, वो लंगड़ी लुंगड़ी खेलते थे ना बच्चों को, तो उनकी भी कबड्डी रहती थी, उनके भी डांस रहता था. मैं फिर मैं विधायक हुआ तो विधायक हुआ, सर बोले हम टीचर महिलाएं अच्छा नृत्य सादर करते थे, तो एकदम ऐसे जोरों से मजा आती थी उनको. मैं भी एक रूप होता था, तो ऐसा आप भी एक रूप होना चाहिए. क्या होते मेरे स्टुडंट है, हम भी उस दौर से गुजर रहे हैं, तो उसमें इन्वॉल्व होते हैं तो नहीं उनको भी गुस्सा पड़ता है नहीं, तो मजा आती. तसं मुलींसोबत.
मॅडम, पुढच्या वेळेस लक्षात ठेवा.
पुढच्या वेळेस नाही, आपण उद्याला काय करू, हे गाणं घेऊन सर्व प्राध्यापक.
जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका पुढे राहते.
हो.
आणि तुम्ही याच्या खूप वाटते याच्यावरती.
सर, काहीतरी नवनवीन
तर ते
हो,
आणि ते एक गाणं नृत्य करते तशा मुली, तुम्ही करा, मी तसं करतो, तसं करतो, करा, तेही करतात तशा.
आपण तर सर्वच चालली.
सर सर, ये जब आप रिटायर हो जाओगे, ये दिन नहीं आएंगे.
हो बाबा,
नहीं, नहीं, ये दिन नहीं आते, बराबर.
ये दिन आते नहीं.
आता है शांताराम जी आपले रिटायर्ड या.
उनकी
पुन्हा
एक
लहानपण देखा तेव्हा हे
असं चान्स येणारच नाही.
संकलन
या.
हे संकलन केलं म्हणजे
मागच्या वर्षी आपण हे घेतलं होतं ना?
प्रत्येक वर्षी वेगवेगळी राहते सर.
अलग अलग थीम पे लेते सर.
फोटो आहेत सगळे.
दरवर्षी.
उन्मेष है सर.
संकलन चांगलं आहे ना सर?
बहुत मेहनत लेते सर.
आणि विदर्भासाठी कृषी काय, कारण देशाचे पहिले कृषी मंत्री.
हम ध्यान घ्यायचे आहे पुढच्या वर्षी. नाप तो लेंगे.
ही प्रदर्शनी जी आहे आपली, ही जी
छान आहे आणि
एकदम
एकत्र.
हो, या, हो, बरोबर. हो, या, या, या मॅडम, या.
मॅडम, मॅडम,
इथनं पूर्ण येते. हा, पूर्ण येते. येत आहे ना?
हो, 2 मिनिट.
लाईट.
फीडबॅक सर,
प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या, दरवर्षी वेगवेगळी थीम राहते. गेल्या वर्षी आपलं
75 वर्ष, आझादीच्या 75 वर्ष.
त्याच्या आधी नाणे झाले, कॉईन्स.
विद्यार्थी नाही त्याच्यामुळे आपल्याला
आपण या विद्यार्थ्यांना आपण थोडस सांगून द्यायला पाहिजे.
विद्यार्थ्यांनी इथे एंट्री केल्याबरोबरच लाईट लागते.
हा असा विषय आहे.
अच्छा.
हो, इथून आतमध्ये जाईल तेव्हा तो लाईट लागेल.
ते बटन असं तिकडे
बटन असेल. बिलकुल त्यांनी सांगितलं परफेक्ट काम.
नॅशनल काय सेंचुरी, हा आपला आवडीचा विषय आहे, नॅशनल सेंचुरी.
सेंचुरी.
कारण आठवड्यातून 2 दिवस मी कसा ना कसा बाईकनं कुठल्या ना कुठल्या जंगलात फिरतो.
करांडल्याचा.
आठवड्यातून 2 दिवस.
करांडल्याचा आहे.
छान छान.
निसर्गाशी जुळून राहिलं पाहिजे.
नाही जुळूनच जाऊ शांताराम बोल माहितीच आहे, जबरदस्तीनं मागं लागून ते बिबट हमला करू का वाघ येऊ आडवा, काय फरक नाही पडत आपल्याला.
हा.